Dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड. Dharashiv news 7 मध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. पाडोळी जिल्हा परिषद गटातून अजित पवार उतरणार निवडणुकीच्या रणांगणात. पाडोळी जिल्हा परिषद गटातून सदस्य पदासाठी अजित पवार यांना सर्वाधिक पसंती. धाराशिव तालुक्यातील पाडोळी याकुबाई या गावातील भारतीय जनता पार्टीची एकनिष्ठ व सक्रिय असणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून अजितदादा पवार पाडोळीकर यांची खास ओळख आहे. आगामी जिल्हा परिषदच्या निवडणुकीसंदर्भात पाडोळी जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार आहेत. आपल्या dharashiv news 7 news चॅनलने घेतलेला हा एक खास रिपोर्ट.
आगामी जिल्हा परिषद सदस्यपदासाठी ज्या निवडणुका लागत आहेत त्यामध्ये आपल्या नावाची ही जोरदार चर्चा आहे, तर आपलं काय मत असेल?
नमस्कार, माझं नाव आहे अजित मोतीलाल पवार. मी पाडोळी येथील रहिवासी असून आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार आहेत, आपल्या पाडोळी जिल्हा परिषद गटातील जिल्हा परिषदची जागा ओपन सर्वसाधारण सुटलेली आहे. त्याचबरोबर गणामध्ये सर्वसाधारणच आहे आणि समुद्रवाणी गणामध्ये OBC असल्याकारणाने पाडोळी जिल्हा परिषद गटामध्ये अनेकजण इच्छुक आहेत. त्यापैकी मी सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे आमच्या पक्षाचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री तथा लोकप्रिय आमदार आदरणीय राणादादा पाटील साहेब, माननीय विधान परिषदेचे आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब, त्याचबरोबर आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय दत्ताभाऊ कुलकर्णी, त्याचबरोबर आमच्या गावचे आदरणीय गुंडगुरुजी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य आदरणीय व्यंकटकाका गुंड, माझे गुरुवर्य माननीय नितीनजी काळेसाहेब, या सर्व नेत्यांशी मी बोलणार आहे, त्यांचा आशीर्वाद घेणार आहे. आणि मी माझ्याकडे माझी जी इच्छा आहे पक्षाकडे या जिल्हा परिषद गटामधून उमेदवारी मिळण्यासाठी मी त्यांच्याकडे व्यक्त केली आहे आणि तशी मी रीतसर मागणीसुद्धा पक्षाकडे केलेली आहे.
पंचायत जिल्हा परिषद एक ग्रामीण भागाचा आर्थिक कणा मानला जातो, तर नेमका आपलं काय पाऊल असेल विकासाच्या दृष्टिकोनातून?
आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषदची निवडणूक ही अतिशय एक मिनी आमदारकी म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जातं. या निवडणुकीमध्ये उतरत असताना या भागातील जे तरुण वर्ग आहे त्यांचीसुद्धा मला प्रचंड साथ मिळताना दिसत आहे. ते मला विनंती करत आहेत की तुम्ही या निवडणुकीसाठी सामोरे जा. त्याचबरोबर या गावातील असतील किंवा परिसरातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्याचा मध्यंतरी काही नागरिकांच्या पगारी बंद झाल्या होत्या, त्यासुद्धा मी हिरिरीनं भाग घेऊन माननीय तहसीलदार मॅडम असतील किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यांना पाठपुरावा करून बऱ्याच नागरिकांच्या पगारी देखील चालू करण्याचं काम केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, माता भगिनी, त्याचबरोबर मध्यंतरीच्या काळामध्ये घरकुलाचा टप्पा 2 चालू होता, त्यामध्ये सुद्धा मी सक्रिय भाग घेऊन घरोघरी जाऊन जे घरकुलापासून वंचित लाभार्थी होते त्यांचासुद्धा सर्वे करून घेतलेला आहे. मी त्या ठिकाणी अधिकाऱ्याला नेऊन सर्वे केला आहे. त्याच्यामुळं पाडोळी असेल या परिसरामधून काहीसुद्धा अडचण येणार नाही. लोकांचा मला पाठिंबा आहे, तरुणांचा आहे, माता भगिनीचा आहे, गोरगरिबांचासुद्धा पाठिंबा आहे. त्याचबरोबर या निवडणुकीला सामोरं जात असताना मी मागील काही काळापासून या पाडोळी सारख्या मोठ्या गावाचा एक तंटामुक्तीचा कार्याध्यक्ष होतो. या काळामध्ये सुद्धा मी तंटामुक्तीच्या माध्यमातून सुद्धा गावातील अनेक प्रकरणं गावामध्ये सलोख्याने मिटवण्याचे काम केलं. त्याचबरोबर तंटामुक्तीचा अध्यक्ष असल्याकारणाने महापुरुषाच्या जेवढ्या जयंत्या झाल्या आत्तापर्यंत अतिशय शांततेने मिरवणुका पार पडतील याच्यासाठी पुढाकार घेऊन मिरवणुका चालू झाल्यापासून संपेपर्यंत राहिलो. त्याचबरोबर या गावामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव साजरा करत होते. सर्व गणेश मंडळाच्या मिरवणुकामध्ये सक्रिय सहभाग घेऊन त्यासुद्धा मिरवणूक अतिशय शांततेनं या ठिकाणी पार पाडण्याचं काम केलं आहे. पाडोळी गावामध्ये आणि पाडोळी गटामध्ये आमच्या सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाण्याचा माझा मानस आहे आणि निश्चितप्रमाणे या भागातील सर्व मतदार नागरिक मला साथ देतील याचा देखील मला विश्वास आहे.
शैक्षणिक दर्जा दिवसेंदिवस घसरत असल्याचे आपल्याला चित्र दिसत आहे. जिल्हा परिषद असतील त्या शाळेमध्ये गुणवत्ता असतानाही विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. तर आपण याकडं जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही इच्छुक आहात, याकडं कसं पाहाल?
नाही, तुम्ही बोलला ते अतिशय योग्य आहे. जर जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा थोडासा दृष्टिकोन पालकामध्ये किंवा नागरिकांमध्ये बदललेला आहे. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या गावातील या परिसरातील जे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असेल, जिल्हा परिषद शाळेमध्येच शिकतील याच्यासाठी पालकामध्ये जागरूकता निर्माण करून जेणेकरून पुढील काळामध्ये समजा आपल्या 10-12 गावाचा गट असल्याकारणाने एखाद्या ठिकाणी एक मॉडेल म्हणून आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा आपल्याला इंग्लिश स्कूलसारखी शाळा करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि या 10-12 गावातील विद्यार्थी त्यांचे येणे जाण्याची देखील सोय करण्याचा आम्ही पाठपुरावा करू आणि निश्चित प्रमाणात विद्यार्थी जास्तीत जास्त जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतील यासाठी जनजागृती करू.
हा शेती व्यवसाय असेल हा मुख्य आर्थिक कणा मानला जातो आणि आपल्या भागातील शेतकरी हा आर्थिक सक्षमीकरणासाठी आपण कशा पद्धतीनं कार्य करणार आहात?
तर आपण जर पाहिलं तर आपला ग्रामीण भाग असल्याकारणाने मुख्य व्यवसाय शेतीचा आहे. शेती व्यवसाय असल्याकारणाने आपण पारंपरिक शेती अनेक वर्षापासून चालत आली. आपण जर पाहिलं असेल तर या हल्ली मागील काही काळापासून सर्व शेतकरी सोयाबीन पीक घेतात. तरी मी शेतकऱ्यांनासुद्धा एक विनंती करेन की आपण बाबा मिश्र पीक जरी घेतलं तर एखादं पीक हातातून गेलं तर आपल्याला दुसरं पीक हातात लागलं पाहिजे. आपण पाहिलं असेल मागच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाल्यानंतर देखील या भागामध्ये नुकसान झालं. त्यावेळीसुद्धा आम्ही आदरणीय आमचे नेते लोकप्रिय आमदार आदरणीय दादांना त्याची माहिती दिली. दादासुद्धा तत्काळ या ठिकाणी आले आणि संबंधित शेतकरी बांधवांना दिलासा दिला. त्यांच्यासोबत सर्व तहसीलची कृषी विभागाची टीम होती आणि ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली तिथले आणि सरसकट लोकांना या ठिकाणी मदतसुद्धा देण्याचं काम आमच्या भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र शासनातर्फे झालेलं आहे. त्याचबरोबर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडून जे नदीपात्र वाहते, नंतर नदी कोरडी पडली जाते. आम्ही मागील बैठकीमध्ये सुद्धा माननीय विखे पाटील साहेब हे आपल्या काक्रंब्याला आले असता त्यावेळेस सुद्धा मी स्वतः निवेदन दिलं की बाबा आमच्या परिसरातून तेरणा नदी वाहते, परंतु उन्हाळ्यामध्ये या नदीमध्ये पाणी राहत नाही. त्या दृष्टीने जसं नाथावरती बॅरेज आहे त्या प्रकारचे मिनी बॅरेजसुद्धा आमच्या ह्या पाडोळी पट्ट्यामध्ये टाकळी धुता या भागामध्ये झाले पाहिजेत, अशा प्रकारचं निवेदनसुद्धा मी पूर्वीच दिलेलं आहे.
परिसरात आपण एक भाजपचे एकनिष्ठ सच्चे कार्यकर्ते आहात म्हणून आपली ओळख आहे. आपण नेमका मतदारांना कशा पद्धतीने आवाहन कराल?
आता मी मतदारांना एवढंच आवाहन करणार आहे की देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये देवाभाऊचं सरकार आहे, त्याच प्रमाणात आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय नेते आदरणीय राणादादा पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये विकास होताना आपल्याला दिसत आहे. आपण रेल्वेचा प्रश्न असेल तोही मार्गी लागलेला आहे. 3000 कोटीपेक्षा जास्त रेल्वेसाठी बजेट आलेलं आहे. 1800 कोटीपेक्षा जास्त आज तुळजाभवानी तीर्थक्षेत्रासाठी आलेला आहे, त्याचा देखील विकास होत आहे. त्याच्यामुळं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, मोदी साहेब यांनी अतिशय मोठी जबाबदारी दादावर दिली आहे. या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून या भागातील सर्व नागरिकांना दादाच्या नेतृत्वावरती विश्वास आहे. त्या कारणाने मला सुद्धा वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक भारतीय जनता पार्टीसाठी काही अडचणीची ठरणार नाही.
आता परिसरामधून नवीन नवीन चेहरे दररोज समोर येत आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये सदस्यपदासाठी नवीन नवीन चेहऱ्यांना संधी देण्यासाठी नेमका पक्ष आपल्या बाबतीत कशा पद्धतीने विचार करेल?
मला वाटतं की भारतीय जनता पार्टी हा महासागरासारखा मोठा पक्ष आहे. इच्छुकाची जरी गर्दी असेल तर मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जे काही कार्यकर्ते सक्रिय आहेत त्यांनी पक्षासाठी काय योगदान दिलं, त्याचबरोबर पक्ष उमेदवारी देत असताना अनेक म्हणजे विचारणार आहेत, त्याच्यामुळं जो उमेदवार चांगला आहे, सरस आहे, जो विजयी होईल याचा.